नमस्कार मंडळी, तर आज आमच्या घरी चालू झालेली आहे दिवाळीची साफसफाई. तर तुमची झाली का साफसफाई मला सांगा कमेंटमध्ये. हे बघा जरा, काम चालू झालेलं आहे, आताची सुरुवात झालेली आहे. माझी बरीच काम आहेत, ही सुरुवात आहे. आम्ही सुरुवात आहे ना हा बेड साफ करण्यापासून करतो बाहेरचा, म्हणजे छोटा बेड आहे हा दिवाण, ह्याची साफसफाई करतो. एक बारक्या भावाला पण बोलवून घेतलंय काम करायला. हाय कर, पटकन आवरायचंय बघा आपल्याला. आणि हा कियांश बघा काय करतोय. कियांशला थोडा स्नॅक दिलेला आहे इथे, कुरमुरे थोडेसे दिलेले आहेत खायला आणि डाळिंबाचा ज्यूस पिलाय तो, है ना कियू? डाळिंब है ना, छान होता ना डाळिंबाचा ज्यूस? कसा होता? नाही खोटं नको बोलू तू. <laughs> तर बरीच साफसफाई आहे, आता सुरुवात केलेली आहे आम्ही साफसफाईला. थोडं रात्री म्हणजे उशिराच करत असते मी. सगळं स्वयंपाक वगैरे झालेलं आहे, आता स्वयंपाक झालाय, आता मी भांडी घासायला घेणार आहे. या मांडणीमधली ही एक मांडणी आहे, ही एक मांडणी आहे. तर ही सगळी भांडी मला आता घासायची आहेत. आमच्या ह्यांचं सगळ्यात फेवरेट काम म्हणजे हे जे सगळे पुस्तकं आहेत ते स्वच्छ पैकी पुसून पहिलं काम तेच असतं त्यांचं. दरवेळेस दरवेळेस साफसफाईला पहिले पुस्तकं साफ करून ठेवणार. पुस्तक प्रेमी है ना.
प्रेमी पुस्तक
किती पुस्तक झाले तरी याच्यातले?
मला फ्री झाले.
बऱ्यापैकी झालेत, पण अर्धे अर्धेच वाचणार ना पूर्ण. मला तर एक पुस्तक वाचायला ना किती वेळ लागतो. वाचते मी, पण मला बराच वेळ घेते मी एक पुस्तकसाठी.
एवढीच भांडे
हा भांडी भरपूर आहे अजून, तिकडे बाहेर पण आहेत, मी पण आहे अजून घासायचे आहेत.
बर.
मान्य आहे दोन,
होय, किती बाकी आहेत कपडे अजून भांडी?
अजून डबे आहेत, डबे घासायचे आहेत ना मला पण सगळं खाली करून.
पसारा पसारा पसारा. कियांश.
किती बाकी ना नेहा? किती बाकी अजून?
भरपूर आहे आता, आता उद्या करणार आहे मी, मला कंटाळा आला, उद्या करते आता. हॅलो, तर आज आमची साफसफाई जवळजवळ एक तीस ते चाळीस टक्के झाली असेल. म्हणजे भांडी वगैरे घासायचं काम सगळं झालेलं आहे आता. आणि सगळे दमले ते सगळे दमलेले आहेत, खूप कंटाळा आला, बराच वेळ झाला ॲक्च्युली. नाही नाही म्हणता म्हणता तुम्हाला मी दाखवते किती वाजले. हे बघा, हे इथे भांडी थोडीशी घासून ठेवलेली आहेत, इथे ही भांडी घासून ठेवलेली आहेत. आता ही भांडी मी उद्या लावणार आहे, पण ही ठेवून द्यावं. तर ही जी भांडी आहेत मी आता ही घासलेली आहेत, आता ही मी थोडीशी आत्ता लावते, थोडीशी उद्या लावते. इथे पण आहेत काही भांडी, हे बघा, इथे पण काही भांडी आहेत घासून ठेवलेली आहेत सगळी. ॲक्च्युली यालाच वेळ लागतो, बारकी बारकी भांडी किंवा आपली स्टीलची भांडी जी वापरायची भांडी, यालाच वेळ लागतो. तर आता हे सगळं काम आवरलेलं आहे. हे बघा, मांडण्या घासल्यात, असं मांडणी घासून मांडणी वगैरे घासलेली आहे, दोन्ही मांडण्या घासलेल्या आहेत, इकडची एक आणि ही इकडची एक. या मांडणीला थोडासा वेळ लागतो, मिक्सर वगैरे पुसलेला आहे. इथे थोडीशी भांडी घासलेत. हे आता सगळी भांडी मला उद्या व्यवस्थित लावून घ्यायची आहेत. आणि बरीच कामं आहेत अजून, फ्रीज वगैरे स्वच्छ करणं. फ्रीज तर आपण नेहमी स्वच्छ करतो, पण आता जरा व्यवस्थित वरची बाजू वगैरे पुसून घ्यायची आहे. उद्या ह्या सगळ्या बाथरूमच्या टाईल्स वगैरे होऊन जाईल. बाळ पण झोपलं आमचं, रियांश त्याचे पप्पा पण दमलेत, ते पण बोलले आता बास, उद्या बघूया आपण थोडं थोडं. नीरज दमलास तू पण ना? नीरजने पण मला भरपूर हेल्प केली. नीरज माझा भाऊ आहे छोटा, ह्याने पण मला भरपूर मदत केली खरं तर. उंच उंच चढायची कामं काय असतात ना तेच करून देतो हाच मला दरवेळेस, है ना.
आणि हे पण यांनी मला पंखा पुसून दिला. वरचे टेबल फॅन, सॉरी वरचे ना वरचे सिलिंग सिलिंग फॅन दोन आहेत, चिकट झालेले जरा, त्यांनी चांगले.
वरची सिलिंग फॅन. ए सीवाल्याला बोलवून घेऊ का?
हां,
ए सीवाल्याला सर्व्हिसिंगला.
ए सीचं पण करायचं आहे, सर्व्हिसिंग करायची.
चला मग.
चालू आहे ए सी, पण सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. ती नाही आम्ही केली अजून, नवीनच घेतलं आहे. आम्हाला जास्त आयडिया नाही आहे ए सी वापरण्याची. <laughs> बाय.